मांग स्मशानभूमीवर अतिक्रमण, गावात तणाव, न्याय द्या अन्यथा करणार मसन आंदोलन. परभणी आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर. आज परभणी जिल्हा प्रशासनात लाल सेनाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले असून दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की मौजे चाटोरी, तालुका पालम, जिल्हा परभणी या गावात पत्रक क्रमांक चौऱ्याऐंशी ऑब्लिक एन एल डब्ल्यू बावन्न दिनांक एकोणीस तीन एकोणीसशे नव्वद गावठाण विस्तार योजने योजना मौजे चाटोरी अन्वये तहसीलदार आदेश क्रमांक चौऱ्याऐंशी गावठाण क्रमांक एकतीस तालुका गंगाखेड दिनांक चार सहा एकोणीसशे नव्वद अन्वये चौदा शेतकऱ्यांची जमीन संपादित करून त्यांना मावेजा दिला होता आणि मावेजा दिल्याच्या नंतर त्यांच्या खात्यावरील जमीन वजा केली होती. या संदर्भात तलाठी सज्जा चाटोरी यांच्याकडे फेर क्रमांक एकोणीसशे चौतीस अन्वये नोंद झालेली आहे. याच फेर क्रमांक एकोणीसशे चौतीसमध्ये वाटप जमीन व मांग लोक स्मशानभूमीसाठी जमिनीची नोंद आहे. सदरील जमीन ही चोपन्न ऑब्लिक एक मधील पस्तीस आर जमीन संपादित केलेली आहे, परंतु संपादित केलेल्या जमीन तलाठी व संबंधित अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून चोपन्न ऑब्लिक एक मधील संपादित शेतजमीन इतर लोकांनी आपल्या नावे करून घेतली असून ज्या हेतूने शासनाने गावठाण विस्तारासाठी जमीन संपादित केली होती करिता चोपन्न ऑब्लिक एक मधील मांग समाजी समाजाची स्मशानभूमी मुक्त करून संरक्षण भिंत बांधून द्यावी, अन्यथा या मागणीसाठी दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी परभणी यांच्या कार्यालयासमोर लाल सेनेच्या वतीने मसन आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर comrade Ganpat Bhise, comrade Uttam Gore, comrade Ashok Ubale, comrade Avinash More, comrade L D Kadam, Ganesh Gaikwad, Subhash Samukhrao, Gangadhar Gaikwad, Keshav Gaikwad, Sheshrao Gaikwad, Balaji Gaikwad, Mahadev Gaikwad, Kishor Kamble आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मौजे चाटोरी, तालुका पालम, जिल्हा परभणी या गावातील चौदा शेतकऱ्याकडून जमीन संपादित केलेली होती. ही जमीन जी आहे तर ती जमीन गावठाण विस्तारासाठी ही जमीन संपादित केलेली होती आणि जे चौदा शेतकरी आहेत ते चौदा बट एकमध्ये आहेत, परंतु चौदाव्या नंबरचे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून एक पस्तीस आर जमीन ही संपादित केलेली होती आणि त्या संपादित जमीन मांग समाजासाठी स्मशानभूमी आणि इतर प्रयोजनासाठी ती जमीन संपादित केलेली होती. परंतु आत्ताच्या ह्या रेकॉर्डवर आणि प्रत्यक्ष गावामध्ये गेल्याच्या नंतर म्हणजे कशाची कशाला ताळमेळ लागायला तयार नाही. म्हणजे स्मशानभूमीच्या जागेवर अतिक्रमण झालं आहे, तिथं बिल्डिंगा बांधलेल्या आहेत, ज्या लोकांना प्लॉटिंग वाटप करणार होते ती प्लॉटिंगसुद्धा कुठं आहे काय काही माहीत नाही. आम्हाला इतर गोष्टीमध्ये काय आम्हाला फारसा काय रस नाही किंवा इतर जमिनीच्या अनुषंगाने आम्हाला फारसा याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. आमचा जो इंटरेस्ट आहे की आमच्या समाजासाठी जे म्हणजे मांग समाजासाठी जी स्मशानभूमीची जागा जी स्वतः या ठिकाणच्या महसुली रेकॉर्डवर ह्या जमिनीची नोंद दिसते, मांग स्मशानभूमीसाठी जागा अशा पद्धतीचा अगदी जुन्या महसुली रेकॉर्डवर आमची ही नोंद आहे आणि म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी परभणी यांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्याकडे अशी मागणी केलेली आहे की जे काय चोपन्न बटे एकमधली जी काय आमची जमीन आहे स्मशानभूमीची, ती जमीन आम्हाला मिळाली पाहिजे. त्या जमिनीवर जे होणारं बांधकाम आहे ते बांधकाम तात्काळ थांबवलं पाहिजे आणि ती जमीन जी स्मशानभूमीची जमीन आहे ती तातडीनं मुक्त करून त्या जमिनीला संरक्षक भिंत बांधून द्यावी आणि त्या जमिनीचा विकास करावा, स्मशानभूमीचा विकास करावा. ह्या मागणीसाठी आम्ही जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी सन्माननीय डॉक्टर प्रताप काळेसाहेब यांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जर ही मागणी आमची जर पूर्ण नाही झाली तर उद्या दहा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून म्हणजेच जागतिक मानवी हक्क दिनापासून आम्ही आमच्या अधिकारासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत. त्या आंदोलनाचं नाव आहे मसन आंदोलन. आणि म्हणून आज जे काय माझ्यासोबत या ठिकाणी चाटोरी गावातील माझे सर्व बांधव आलेले आहेत आणि सगळ्यांनी मिळून जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन आम्ही ही मागणी केलेली आहे. आम्हाला विश्वास आहे की उद्या दहा डिसेंबरपर्यंत शासन या या ठिकाणी कारवाई करेल आणि जर शासनानं जर कारवाई नाही केली तर त्या गावामध्ये दोन समूहामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून उद्या जर काय त्या गावामध्ये जर समजा आमच्या समूहाच्या अनुषंगाने जर काय अन्याय अत्याचाराची जर काय घटना घडणार असतील किंवा काय जर झालं तर त्याला शासन प्रशासन जबाबदार असेल, असाही इशारा आज आम्ही आजच्या ह्या निवेदनामध्ये दिलेला आहे.